नमस्कार, Cooking time with Anjali तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज ब बनवणार आहोत आपण बिरड्याचा रस्सा, मस्तपैकी छानपैकी असा बिरड्याचा रस्सा. काही नाही, आपलं साधंच म्हणजे वाटण वगैरे न करताच करणार आहोत. आता पावसाळा चालू होतोच आहे, बिरड्याचे प्रकार वेगवेगळे करून खाण्यात खूप खूप मजा येते, कारण का की या दिवसात प्रत्येक भाज्यांना तर चव येतेच, पण बिरड्याला एक वेगळी टेस्ट येते. त्याच्यामुळे बिरडं भरपूर खाल्लं जातं पावसाळ्याच्या दिवसात, भरपूर उपवास असतात आपल्याकडे, त्याच्यामुळे एक जरी Birdyachi Amti उपवास सोडण्यासाठी जरी बनवली तरी त्याच्याबरोबर अगदी मनसोक्त माणूस जेवण, माणसाचं जेवण होतं. त्याच्यामुळे आज बनती आपल्याकडे बिरड्याची भाजी, रस्सा भाजी बनवणार आहे. तर चला इथे इथे बघा, आता आपण हे तेल घातलेलं आहे भांड्यात, तेल घातले ते आता पहिल्यांदा आपण घालणार आहोत त्याच्यात थोडंसं जिरं घालते मी आधी, मोहरी तर मी वापरत नाही शक्यतो, जास्त असं नाही, फक्त वरणाला वगैरे घालते. ते झाल्यानंतर नेहमीप्रमाणेच आपला कांदा आणि कढीपत्ता इथे बघता, आणि आपल्याला कांदा लसूण बरोबरच घालायचा. इथे बघा लसूण पण आत्ता घातले, लसूण आपल्याला कांद्याबरोबरच शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाची टेस्ट कशी छान राहते. आता हे आपण परतून घेतो. लसूण हा असा खा जो खायला येतो ना आपल्याला भाजीतला, खूप छान लागतो खायला. लसणाची भाजी पण खूप छान होते, एकदा आपण नक्की करू.
बघा कांदा घातले.
घातलेला आहे लसूण घातलाय, दोन्ही बरोबरच घातलंय. आता घालते मीठ, आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आपल्याला किती भाजी बनवायची त्याप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. आता हळद आणि घातलंय हिंग. गॅस ना एकदम मोठा ठेवायचा नाही, बारीक ठेवायचा आहे, म्हणजे घाई होत नाही आपली. आता माझ्याकडून मोठाच राहिला होता, पण नाही का लक्षात आल्यानंतर गॅस अगदी बारीक करायचा, म्हणजे अगदी बरोबर आपल्याकडून सगळं व्यवस्थित परतलं जातं, घाई होत नाही आपली. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत मसाला, मिक्स मसाला घालायचा आहे. आपल्याला किती तिखट लागतं, जसं मीठ आपण चवीप्रमाणे घालतो तसं मसाला आपल्या आवडीप्रमाणे, आपल्याला तिखट किती लागतं त्याप्रमाणे घालायचं. आता हे छानपैकी परतून होतंय. आता थोडीशी ह्याच्यात घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर ह्याच्यात घातली ना शिजताना की अजून छान टेस्ट येते. अजून तर काही घालायचं ना, आता आपलं सगळं मसाले घालून, आपले मसाले किती कमी असतात भाजीतले ते तर तुम्हाला माहितीच आहे. आता ह्याच्यात घालायचं आहे सोललेलं बिरडं. इथं बघा वाल भिजत घातले होते आणि त्याचं बिरडं सोलून घेतलंय.
आता आपलं सगळं घालून झालेलं आहे. आता घालायचं आहे पाणी. पाणी आत्ता घालायचं आहे, शिजेपर्यंत आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं बरोबर होतं, त्याप्रमाणे आत्ता आपण पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी घातलंय इथे बघताय. वाफेवर आपण पाणी ठेवणार नाही. ज्याला वाफेवर पाणी ठेवायचं म्हणजे असं समजत नसेल ना, त्याने आत्ता बरोबर पाणी घालायचं आणि उकळी चांगली आली की झाकण अर्धवट झाकण ठेवायचं आणि गॅस मिडियम करून ठेवायचा, की छान भाजी आपली तयार होऊन राहते. कड छान आलेला आहे. आता गॅस मिडियम करायचा आहे, झाकण हा असा आपण अर्धवट ठेवायचा. आता ह्याच्यात सगळं घातलेलं आहे. एक दहा पंधरा मिनिटात आपली भाजी, काही बघायला लागायची गरजच नाही आपल्याला. फक्त एक दहा पंधरा मिनिटात आपले बिरडं जेव्हा शिजतं तेव्हा आपली भाजी तयार होणार आहे. आणि आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, पण जरा बिरडं शिजत आलं मध्ये एक पाच दहा मिनिटांनी मी टोमॅटो कापून ठेवलेला आहे, तो त्याच्यात घालणार आहे. का आपला भाजी दहा पंधरा मिनिटात तयार होते छान, काही बघायला लागत नाही. इथे बघताय आपली Birdyachi birdeची रस्सा भाजी तयार झालेली. खूप छान होते भाजी, साधी सोपी एकदम छान, चवी चवीला तर एकदम अप्रतिम. बिरडं म्हटल्यावर ज्यांना आवडते त्यांना तर ती गोष्ट माहितीच असते. तर बघा तुम्ही एवढ्या सोप्या आणि साध्या पद्धतीने पण भाज्या बनवू शकतात आणि त्या पण छान. तर त्याच्यामुळे जर हे रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.